हॅलो, नमस्कार. आज मी एक वेगळी recipe घेऊन आलेली आहे. मालवणी recipe नाही आहे ही. तर इथे जी तयारी केलेली आहे त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल, ह्याच्यामध्ये खोबरं कुठे दिसत नाही आहे, त्याच्यामुळे ही कोकणी पद्धतीची recipe नाही आहे. आज आपण बघणार आहोत मटर paneer. मी कसं बनवते ते मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे कांदा जो आहे तो उभा असा कट करून घेतलेला आहे. आपण भजीसाठी जसा चिरतो तसाच, पण भजीसाठी आपण खूप पातळ चिरतो. इथे मी थोडासा जाडसर घेतलेला आहे. अगदी जाड नाही, बेतानेच घ्यायचा, म्हणजे तो जेव्हा शिजतो तेव्हा शिजताना आपल्याला काही वेळ लागत नाही, पटकन शिजून जातो. तर एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये तो कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा, जेणेकरून कांदा जळणार नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आल्याचे तुकडे आणि लसूण टाकलेला आहे. मीडियम फ्लेमवरतीच हे सगळं भाजून घ्यायचं आहे. काय होतं की जर फास्ट असेल आणि पटकन आपण भाजून भाजायला हवं म्हणून फास्ट केला गॅस, तर मग ते जळतं आणि मग ह्या मसाल्याला जो आहे तो पूर्ण ग्रेव्हीमध्ये अतिशय जळकट असा वास येतो. म्हणून मीडियम फ्लेमवरतीच हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, खमंग भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो चांगला गलगलीत होईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही म्हणजे हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, कारण की हे आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. तर मग हे जर व्यवस्थित भाजलं तर पूर्ण ग्रेव्ही आपली खूप छान होणार आहे. फायनली ह्याच्यामध्ये काजूचे तुकडे टाकलेले आहेत, ते सुद्धा छान परतवून घ्यायचे आहेत. एकसारखे प परतवून घ्यायचे. थोडंसं ह्याच्यामध्ये जर मीठ टाकलं तर कांदा आणि टोमॅटो पटकन शिजून जातो, त्याच्यामुळे थोडं मीठसुद्धा आपण टाकू शकतो शि भाजून घेताना. तर इथे आपले पूर्ण जे सगळे पदार्थ आहेत ते व्यवस्थित असे भाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे गलगलीत थोडेसे झालेले आहेत छान असे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि गार झाल्यानंतर त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी जरासुद्धा वापरायचं नाही. त्याच भांड्यामध्ये पुन्हा एकदा मी तेल थोडंसं घेतलेलं आहे. तेलाचा वापर माझ्या रोजच्या जेवणामध्ये सुद्धा कमीच असतो, त्याच्यामुळे इथे पण मी थोडंच अगदी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि तेजपत्ता टाकायचे, छान परतवून घ्यायचे आहेत. आणि मग हे झालं परतवून का त्याच्यामध्येच आपण जी वाटून घेतलेली ती ग्रेव्ही टाकायची आहे. ग्रेव्हीमध्ये तुम्ही बघू शकता मी जराही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, अगदी घट्ट घट्ट अशी ग्रेव्ही, कारण की टोमॅटो आणि कांदा जो आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं, त्याच्यामुळे ते त्याच्यामध्ये पाणी वेगळं टाकून मिक्सरला लावायची गरज वाटत नाही. व्यवस्थित अशी जाडसर थोडीशी ग्रेव्ही घेत वाटून घेतलेली आहे आणि ती तेलावरती छान अशी परतवून घ्यायची आहे. ग्रेव्ही सारखी हलवत राहायची, नाहीतर मग खाली जळण्याची शक्यता असते. आणि एकदा का हा मसाला जळला की नाही की पूर्ण जो आपला पदार्थ असतो त्याला खूप असा करपट वास येणार आणि अजिबात खाण्यालायक तो मग राहत नाही. आणि त्यात करून माझंही जे भांडं आहे की नाही ते स्टीलचं भांडं आहे, त्याच्यामध्ये मी लाल मिरचीचं तिखट आणि paneer मसाला टाकलेला आहे.
बाकी कोणतेही मसाले म्हणजे हळद, धणेपूड, जिरेपूड हे मी काहीच टाकत नाही, फक्त हे दोन मसाले टाकूनच ही ग्रेव्ही बनवते. तर हे जे भांडं आहे की नाही ते भांडं स्टीलचं असल्यामुळे त्याला पटकन खालून एक कोणताही पदार्थ असा पटकन लागू शकतो आणि जळू शकतो. त्याच्यामुळे मग मी सारखं त्याच्यामध्ये जे पदार्थ असतात ते हलवत राहावे लागतात, चमच्याने ढवळून घ्यावे लागतात. परंतु हे भांडं मला खूप आवडतं, त्याच्यामुळे माझ्या जास्तीच्या recipe असतात त्या सगळ्या ह्याच्यामध्येच असतात. आपल्या ग्रेव्हीला खूप छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्येच मी मटार टाकून घेतलेले आहेत. हे जे मटार आहेत ते फ्रोझन नाही आहेत, फ्रेश मटार आहेत, त्याच्यामुळे छान असे परतवून घ्यायचे आहेत आणि पाण्या आपल्याला हे ग्रेव्हीबरोबर शिजवूनसुद्धा घ्यावे लागतील. जर फ्रोझन मटार असतील तर ते पटकन शिजून होतात, परंतु फ्रेश मटारला थोडासा वेळ लागतो. ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. का ह्याच्या पाणी जे आहे ते मी गरमच वापरलेलं आहे. गरम पाण्यामुळे काय होतं, ग्रेव्ही थंड आणि गरम, कारण की ग्रेव्ही आपली गरम असते आणि पाणी आपण थंड टाकतो, त्याच्यामुळे मग ते पुन्हा वेळ लागतो मेन टेम्परेचरला येईपर्यंत. मग त्याच्यामुळे याच्यामध्ये गरमच पाणी वापरलं तर आपला वेळसुद्धा वाचतो आणि पटकन उकळी येते, त्याच्याबरोबर मटर शिजून जातात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून मटारला ते लागेल व्यवस्थित. आणि मग एक पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित मटार शिजवून घ्यायचे आहेत. मटार शिजायला थोडासा वेळ लागणार, कारण की आपले फ्रेश मटार आहेत, त्याच्यामुळे. मटर एकदा शिजून झाले आणि इथेच आपल्याला आपली ग्रेव्ही बघायची आहे किती थिक पाहिजे किंवा कशी पाहिजे ती आपण त्या पद्धतीने करून घ्यायची आहे. कारण की paneer टाकल्यानंतर जर का आपली ग्रेव्ही जर पातळ झाली किंवा पाणी जास्ती झालं तर मग ते आटवेपर्यंत बाकीची जी भाजी असते त्याचा पूर्ण असा गलका होऊन जाणार मटर पनीरचा वगैरे. मग त्याच्यामुळे मटर शिजत आले की आपण ग्रेव्ही तपासून पाहायची आणि जर घट्ट असेल तर थोडंसं अगदी पाणी टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला पाहिजे तशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आता फायनली इथे paneer टाकलेलं आहे आणि paneer व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदाही प हा जो पदार्थ आहे तो बनवून झाला की नाही की तुम्ही बघू शकता ह्याचं जे टेक्स्चर असतं आणि ह्याचा जो कलर असतो इतका अप्रतिम असतो की नाही, म्हणजे आपण हॉटेलमध्ये जशी ही डिश घेतो अगदी तशीच्या तशी आपल्याला दिसणार आहे. paneer शिजलेलं आहे आपलं. आता इथे गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान दिसते आहे ती, कलरसुद्धा खूपच सुंदर आलेला आहे आणि अशीच पनीरची भाजी आपल्याला हॉटेलमध्ये खायला भेटते. नक्की ट्राय करून बघा, अतिशय सोपी recipe आहे, लक्षात राहण्यासारखी पण recipe आहे आणि कशी वाटली ती जरूर सांगा. फायनली कोथिंबीर पेरलेली आहे आणि आपली मटर paneer रेडी आहे.